महाराजांची शपथ तुम्हाला सांगतो, कोणी पण काय म्हणलं ना, प्लीज शपथ सांगतो, तिला देणार नाही काय मी माझ्या बरोबर मी राजीनामा देतो आणि तिथून निवडून आणतो, मग बघतो तुमच्याकडे. धनु काका म्हणतात काय काय ते माहित नाही, पण हे सगळे माधोजी जानकर, बाळासाहेब, हे ते सगळे लांब लचक यादी आहे, सगळे मान्यवर. मला एक सांगावं, आणि हे एवढं बोलले, मला का बोलवलं मला तेच कळत नाही, काय शिल्लकच सोडून नाही. पण एक सांगतो, बाय हार्ट, बाय हार्ट एक सांगतो, जो कोण काय पण म्हणत असेल ना त्यांना विचार नाही, मला जाऊन द्या कॉलेज किती झाले चला बस करा, बस का, ऐका एक मिनिट ऐका. मला एक सांगा, इथं जेवढ्या आहेत महिला, वडीलधारी लोक, हे ते, एक लक्षात घ्या, आज आपण बोलतो, ज्यांनी काळजी घेतली त्याची आपण काळजी नाही घेणार तर कोणाची काळजी घेणार? तुम्हाला वाटतंय का मी तुमची काळजी घेणार नाही? काय करायचं? एक सांगतो, तुम्ही जर केलं नाही ना, एक सांगतो नीट ऐका, मी राजीनामा देईन, मग तिला तिथनं निवडून, पण तसं होत नाही. नीट ऐका, हा नाही तर इथं ना मी येताना बघत होतो, हे सगळं आहे ना कंपाऊंडला अगोदर कुलूप लावलं, तुम्ही हो म्हणा तर सोडणार बाहेर, नाही तर इथं बोललंच असाल. हा काय ते जीवाभावाचे त्यांच्यासाठी नाही करायचं, कोणासाठी करायचं? आज तिला संधी मिळाली पाहिजे का नाही मला सांगा. नाही जाऊन कधी मिळणार?
काळ्याची पांढरी झाल्यानंतर जेव्हा ती तुमच्यासाठी काय करू शकणार नाही, मग आता तिला नाही निवडून दिलं तर माझ्याशी गाठ आहे सांगा. तुम्ही पण हे विचार करत असणार, मग आधी आनंद काय ठेवलंच नाही. हे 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 ते ती रेल्वे लाईन हे कशामुळे होतात ऐकून घे. थांब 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 थांब, ती तिथे थांब, ऐका ऐक, ते कशामुळे होतात, कशामुळे होतात? ज्या वेळेस एक नियोजन केलं जातं, नियोजनच्या माध्यमातून संपूर्ण सगळ्या इकडं तिकडं तुम्ही निधीचं वाटप केलं जातं. काय होतं मला सांगा. बीड म्हणजे ते आज फरक पडला का नाही? मगाशी शेवटी पाणी आम्ही देणार, लक्षात घ्या, तसलं नाही पाणी. फार नीरा देवघर हे जे धरणं आहे तिथं सपाट जमीन आहे, तिथं सगळं हे सह्याद्रीचे डोंगर आहेत, तिथनं दादा म्हणजे म्हणाले ना त्यातनं इथनं पाईपलाईन येते. मला सांगा हे कधी होणार? जेव्हा स्टेबिलिटी म्हणतो, जेव्हा स्थिर सरकार असतं, तुम्ही नाहीतर काय करणार? अहो यांचं एक मत पण होत नाही, कोण त्याच्यावरती ते काय तर त्याच्यावरनं भांडणं. एक नेतृत्व तर तुम्ही स्वीकारा. मी कोणाचं कौतुक करायला मोकळा नाही, पण एक सांगतो, अनेक पंतप्रधान जवळ बघितले. आज मला सांगा, आज महाराजांचं नाव घेऊन त्यांचे विचार आचार आचरणात आणले कोणी? गरिबी हटाव देश बचाव. हा बोलणं सोपं असतं, जय जवान जय किसान. माझ्यावरती विश्वास ठेवू नका, पण एक सांगतो, विचार करा ना. तुम्ही सज्ञान आहात, तुम्हाला मताचा अधिकार आहे, मग का विचार करत नाही? आज मला सांगा, आज गरिबांच्या हे संपूर्ण घरकुल हे ते का त्यावेळेस झालं नाही जवानांच्या बाबतीत? तेव्हा आज तुम्ही विचार करा, किसान म्हणजे शेतकरी आज जे योजना राबवल्या जाते, तुम्ही विचार करा, का आम्ही सांगितलं पाहिजे. आणि एक सांगतो, कृपया करा माझ्या बहिणीला निवडून द्या.
तलवार उपसा आता माझ्या नरड्यावर नको, पण कधीतरी अन्यायाच्या विरोधात आणि कधीतरी तुम्ही स्वतःच्या इथं अंतःकरणाला विचारा, मग तुम्हाला कळेल. शपथ मला का बोलवलं मला माहित नाही, पण मी आलो. मध्ये इथे यायला हेलिकॉप्टर भेटतंय म्हणलं, कधी ना बसलो तर आपण जाऊ म्हणून आलो मी. असं तुम्हाला वाटत असेल, मी आलो इच्छा करता नीट वागा. कळालं? मग तुम्ही लई लई लांब लचक सगळे भाषण होत होते, पण बहुतेक लोकांना पेंग आलेली दिसते. मतदानाच्या दिवशी मेहरबानी करून आता पेंगा, पण त्यावेळेस पेंग येऊन नका सांगतो, नाही तर छायाला मी येणार तुम्हाला वाकून नमस्कार करतो तुम्हाला सगळ्यांना. पण याची ही प्रचार सभा नव्हती, ही विजय सभा होती, लक्षात घ्या. आता काय बोलायचं,
छत्रपती शिवाजी महाराज की. पूर्ण मंडप जोरात होऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज की.
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? जय भवानी, जय भवानी.
एवढंच लक्षात ठेवा. नेहमी काल पण तुमचं होतं, पंकजा काय वेगळी नाही. मुंडेकांचं अंतःकरणातनं मला अनेक लोकांना त्यांचं कोण नव्हतं, आमचे वडील वारल्यानंतर कोण होतं माझं बोट धरायला, त्यावेळेस माझं बोट त्यांनी धरलं. माझ्या गळ्याची शपथ आहे, महाराजांची शपथ तुम्हाला सांगतो, कोणी पण काय म्हणलं ना, प्लीज शपथ सांगतो, तिला देणार नाही काय.